तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम शार्प असल्यामुळं हे मुळी सकट पूर्ण निघून येत आहे. हे मोठं एकदम जास्त अंतर धरल्यामुळं जास्त हे रान कव्हर करतं. हे जोडणीचं साहित्य, नटबोल्ट वगैरे दिलं जातं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आपलं लागण करून एक पंधरा दिवस झालेले आहेत आणि ऊससुद्धा उगवत आहे. त्याचबरोबर गवतसुद्धा भरपूर या ठिकाणी उगवायला सुरुवात झालेली आहे आणि योग्य वेळी आपल्याला खुरपणी करणं गरजेचं असतं किंवा तणनाशक मारणं गरजेचं असतं. आता तणनाशक तर भरपूर महाग झालेत आणि तणनाशक मारून मारून आपल्या जमिनीमध्ये सुद्धा त्याचा विपरीत परिणाम दिसतो पिकावरती किंवा जमिनीवरती आणि जीवाणूची संख्यासुद्धा घटते. आणि खुरपणी करायचं म्हणलं तर मजूर भेटत नाही आणि भरपूर खर्च असा येतो. तर त्याच्यावरती हे आपण उभं राहून खुरपणी करायचं, हे खुरपणी यंत्र आहे मित्रांनो, मी जे की तुम्हाला घरपोच देणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना आता चिंता करायची काही गरज नाही, उभारून खुरपणी करता येते. तर कशा पद्धतीनं गवत निघतं वगैरे तुम्हाला दाखवतो. तर हे आहे नऊ इंची आणि हे आहे पाच इंची, दोन साईजमध्ये खुरपणी यंत्र बनवलेलं आहे आणि तुम्हाला हे घरपोच मिळणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, छोट्या पिकामध्ये वापर करता येतं, जे की आपण पेरणी वगैरे केलेलं असतं, ज्यामध्ये नऊ इंचाच्या पुढं पेरणी वगैरे केली जाते. तर अशा पिकामध्ये हे पाच इंची खुरपणी यंत्र वापरता येतं. आणि आता ऊस असेल, फळबागा असतील, कापूस असेल किंवा मका असेल, मोठ्या जिथं डिस्टन्स जास्त असेल अशा ठिकाणी मोठं वापर करू शकता. अशा हे दोन खुरपणी यंत्र आहेत, तुम्हाला दोन्ही चालवून दाखवतो कशा पद्धतीने चालतात आणि गवतसुद्धा कशा पद्धतीने निघतात ते. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम शार्प असल्यामुळं हे मुळी सकट पूर्ण निघून येत आहे. बघा, अशा पद्धतीनं पूर्ण आपल्याला एक माणूस एक एकरभर एका दिवसामध्ये आरामशीर खुरपणी करू शकतो. अशा पद्धतीचे हे खुरपणी यंत्र आहेत. आणि थोडी थोडी जमिनीची पोकळीसुद्धा चांगल्या पद्धतीनं राहते पिकामध्ये, जेणेकरून पाळ पडली म्हणलं जातं, तर त्या पद्धतीची कन्सेप्ट चांगली आहे. उभारूनच आपल्याला खुरपायचं आहे. बघू शकता, एक मजूर आरामशीर एक एकर एका दिवसामध्ये काढतो. त्याच्यामुळं तुमचं पहिल्याच दिवशी एक एकर खुरपणी काढले का ह्याचे पैसे भेटणार आहेत. आणि हे वारंवार चालणार आहे. हे दोन धारी आहे, इकडून पण धार आहे आणि इकडून पण धार आहे. तुम्ही दोन्ही डायरेक्शननं चालवू शकता, असं मागं पुढं.
हे बघा, हे बघा, म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला खुरपणी करता येतं. तर तुम्हाला मोठं सुद्धा चालवून दाखवतो या ठिकाणी मी. हे बघा, हे मोठं एकदम जास्त अंतर धरल्यामुळं जास्त हे रान कव्हर करतं, जास्त रान कव्हर करतं. हे बघू शकता, एकदम पूर्ण मुळीसकट गवतं निघतायत या ठिकाणी. जर लयच मोठी हराळीसारखी गवतं जर असतील किंवा लवाळ्यासारखी तर ती मात्र जमिनीमधून तुटून येतात, वरून नाही, जमिनीच्या आतमधून तुटून येतात. तर एकदम चांगली कन्सेप्ट आहे ही. तर तुम्हाला मी ह्याच्या किमती सांगतो दोन्हीच्या पण. हे मोठं जे आहे ते चारशे ऐंशी रुपयाला तुम्हाला घरपोच होणार आहे आणि छोटं जे आहे ते तीनशे ऐंशी रुपयाला घरपोच होणार आहे. त्यामध्ये मग तुम्हाला फोनपे गुगल पेच्या माध्यमातून ही पेमेंट अगोदर करावं लागणार आहे बुकिंग करते वेळी. चारशे ऐंशी तीनशे ऐंशी घरपोच. तुम्हाला लाकडी दांडा तुम्हाला तिथं घेऊन बसवायचा आहे. तुम्हाला इथून पुढलं जे आहे स्क्रो, ही जोडणीचं साहित्य, नटबोल्ट वगैरे दिलं जातं. तर तुम्हाला लाकूड तिथं घेऊन बसवायचं आहे. फोनपे गुगल पेनच पेमेंट अगोदर बुकिंग करते वेळी करावं लागेल संपूर्ण पेमेंट. तर तुम्हाला हे घरपोच पाठवून दिलं जाईल इंडिया पोस्टच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.